Hello guys, welcome back to my YouTube channel. तर आज आम्ही आलो म्हशाची जत्रा फिरायला. तर बघूया आता किती जत्रा फिरतो आम्ही. आणि बघा केस उकलायला इकडे आले आणि इकडे यांचं डिस्कशन चालले, काय काय माहित नाही. चला, तुम्हाला पण आम्ही जत्रा दाखवतो.
20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये.
ह्या बघा. ऐ, काय आहे? तुम्ही जत्रा फिरायला आले, हातानात घालून का फिरता?
बाबा, आमची जोरी तुटली तर आम्ही इकडे तिकडे जाऊ.
ओरिजिनल माल, ओरिजिनल एकदम. बैल घ्या.
ए, तो कुठे गेला? बारकूसा बाई, बारकूसा बाई.
मोठा घ्या ना सोन्या, पण सोन्या.
केसकेटी अनिल बापूस.
गाईज, असं वाटतं म्हशाच्या जत्रेला आम्ही सहलीला आल्या. इकडं बघा आणि इकडं बघा, हात धरून धरून चालला लाईनीन सगळी. हो हो, तुमची दोरी आहे माहिती आहे ज्या. हिने माझा हात सोडून आता आता वहिनीला घेतले हिने.
शिंगांचा काय भारी वास सुटले.
वा, चाकण्याला घेता का तुम्हाला? दिसते का चांगली मला?
हा, ती भारी असते.
नक्की तर.
जाकी तशी घे. ए जाकी.
नको नको, तिला वेगळी घेऊन दे, माझ्यासारखी नको. डापणी डापणी ऑलरेडी तिला डापणी लागेल. लाव ना ग.
ही एक घे.
मी मम्मी सारखी तर मम्मी सारखी. यावेळेस जरा गर्दी कमी आहे असं मला वाटतं.
जास्ती आहे तिकडे दस लाख.
नाही, गेल्या वर्षी किती गर्दी होती.
हा, मग पुढे इकडे बघ, बघ की पुढे कॅमेरा कर की.
हा, या या ये.
नाही, ही दस टाकून तिकडे पुढे बघा तिकडे.
गेलतो गेल्याला पुरं. दीदीच्या फोनला सारखा झटका येतो म्हणून पप्पा दीदीला हा फोन घेतात.
I boy.
Original. तुला पण पाहिजे ओरिजिनल आयफोन घेऊन टाका. तो पाहिजे. आणि मम्मी का ब्लॅक कलर चांगला वाटत का तो? भारी वाटतं, कप भारी आहे.
180 बोलतोय नी, कमी करून तो 150 बोलतोय नी.
मस्त आहे. खरोखर पाया पडून आल्या. गरमागरम गोड घ्या. स्वीट. चला तर गाईज, आता आम्ही चाललोय मंदिरात. हा बाबा सणा घेतली इथून. कोण इथं पण? अरे सगळे तर ताजं ताजं भेटत वाटतं इथं.
लाईव्ह वाले आले होते. ये घे.
हं.
हा.
गाणे ठेवले.
भारी वाटत म्हणून सांगतो गे. मस्त वाटत बघ ती.
कितीला बोलला?
सामान ठेवायला भेटल. ए, मी मम्मीला सांगितले ती पिशवी घे. भारी आहे ना, त्याच्या माझा फोटो समजून घ्या.
मला नेटवर्क नाही.
मग कोणालाच नाही, बिनकामाचा स्नॅप टाकून ठेवले आधीच. शॉर्टकट आल्याने दर्शन घेऊन आता यांचं मन होता इकडं खाजानो, म्हणून याही दर्शन बाहेरशी घेतलं असं मला वाटतं आता. नाही काही गर्दी होती म्हणून इथून थांब. कुठलं घेता?
जरा जास्त शिजले शिजलेले घ्यावा आपल्याला फक्त. लाल लाल घ्या, लाल लाल घ्या.
टेस्ट करा टेस्ट.
काय आहे ध्यान? काय आहे?
हे बघा, हे बघा, सर्वांनी वाटून खायचं असतं. मना तोरुसा दे ग.
अरे काय पडला?
मस्त लागतं गरम गरम. जाईल तिथला तुम्ही जाईल ना तिथल्या एक दुकाना शोधत बघू आता काय घेतलं इथून.
तीन पीस टाक ना, बरोबर आहे 100.
ये बघा जाईल तिथं भाव.
अरे आपले एक किलो लय भारी आहे.
हा चालले झाला असेल चल.
हे बघ काय बाबांचं ऑपरेशन झालं.
फिर लावून आताच.
लाल इथं लावू कसा?
हा लाव असा सगळीकडे लाव आणि फिर. होय गजरा पाहिजे का मोठा कुठे जायचे, कुठे जायचे तुम्हाला?
मैं पैसे देगा तुम बैठो.
नहीं मैं पैसा देगा तुम पे तो.
बापा ही बघा कॅशर होत.
छोटे निके आपण जाऊ.
जा जा, मी तुमची व्हिडिओ घेतो. मी पण व्हिडिओ घ्यायला तुमचं एक्सप्रेशन बघायला येतो मी. डन ना डन. बसलो तर तुम्हाला नक्की यांचे एक्सप्रेशन दाखवीन काय होतं कसा काय.
अरे बघू ठेवा काय काय ते.
बसलो तो पण आता आम्ही चाललो बैलांचा मार्केट बघायला. तुम्ही पण बघा गेलो. धूळ जास्त आहे, गर्दी बघा काही कचऱ्यासारखी गर्दी दिसत इथं. टोपल्या पाहिजे का भाकरी ठेवायला घ्यायला या म्हशाच्या जत्रेत. अय तुम्ही काय बघताय इथं? सूप बघ, सूप चांगले ना. ही माणसं माग. अरे गेल्या वर्षी नेले. ए काय चालले काय? तुला काय पाहिजे का? एवढं तोंड केले.
लड़की चला रहा है बुलेट गाड़ी,
भूक लागली मग जा का काहीतरी.
साइकिल कराओ भाई, यामा चालू करो भाई,
झुली मारल्या ती बघ ती बघ.
यामा गाड़ी चालू करो भाई कलाकार. लड़का लड़की चलाएगा बुलेट,
पोरीला घेतलेला इपिता बघा.
लड़की चलेगा बुलेट पे, लड़की चलेगा बुलेट पे, लड़की चलेगा बुलेट पे.
ए नक्की कोणला घेतलेला?
50 रुपया छोटे बच्चों का
मग तुम्ही काला पिला?
5
हा आता जास्त सांगशील. आम्हाला भेटली जत्रा वलकीची माणसा. ए तू कुठला?
ए तू कुठला?
तू कुठला बोललो मी?
चिंद्रनचा सांग. एवढी बारीक
चिंद्रनचा. चिंद्रन कुठं आला?
बारीक का झाली एवढी?
ही जाम बारीक झाली आता.
ए, जाऊन देते का तू?
ए तू स्वतः दम नको द्या बारीक पोरांना. बघतो बघ पण कशी ती. यो दे, यो दे,
दे मला, मला दे.
दे. नाही बघ.
चल मग मी घेता तुला.
तू बैल बघायला गेलता, बैल भेटला का? की ज्याला पुरे यांना बैल बघायलाच नाही भेटलं. बैलच नाही का? कपली तरी
पिसा घेऊन आले मासं पकडायला जा.
कुठे जाणार आहेत?
पहिला गेली, संपली वाटतं तिसऱ्या दिवसाला जत्रेचे.
भिसल 600 रुपये दोन.
सासो के तीन भिसा ले रो भिसा, मच्छी पकडने का भिसा. आज अजून कालोख ना बघ. गाईज, आता आम्ही शिरलो कार्पेट बघायला. कार्पेट एक ग्रे मध्ये पण मस्त वाटतं, पण यो बरा वाटतं जरा का. कुठला बरा वाटत?
ना ग्रे वाला भारी वाटतं बघ.
ग्रे बरा वाटतं. हे बघ कलर आहे त्या.
पप्पा कुठे गेलो?
पप्पा डायरेक्ट सरळ पुरा निघतान.
होय, तो खोटा आहे वाटतं.
आई पण गायब झाली का ना? आई आहे.
नाही आहे. ब्राऊन पण आहे.
कुठं?
600 रुपयाला एक बोलतो, 650 ला.
तो पण आहे. कमी करायला सांग, दोन घेऊ बरं. ये भाव करायला आणले ना माणूस वाटी. या अवतार बघा, केस बीस. या अवतार बघा.
भाव कितीला आहे? 650, 650 ला एक.
ही मावशी आपल्या गावात पण येत. आता मसाला दुकान टाकलं डायरेक्ट मावशीनी.
लवकर लवकर या. घ्याल तर हसाल, न घ्याल तर फसाल. घ्याल तर हसाल, न घ्याल तर फसाल.
आले.
या या या, लक्ष्मी सेलकडे या.
बघ, मावशीने इथं पण दुकान टाकले.
40 रुपये, 40 रुपये. स्पेशल बांगड्या घ्या, 40 रुपये.
सगळं 40 सेल.
पर्स घ्या, 40 रुपये. बांगड्यांचा सेट घ्या.
मगाशी मावशी भेटली दुकानात, आता तो मामा भेटला. हे आमच्या गावाने येतात. काय काय घ्यायला चालल्या? जा, कवर पाहिजे का? 100 रुपयाला कवर, 100 रुपये का कवर. मम्मी, कवर पाहिजे. रात्र झाली तरी गर्दी तशी तशीच आहे. म्हशाची जत्रा, म्हशाची जत्रेचं सामान बघा. ए, म्हशाची जत्रेतलं सामान बघा बरं.
लाल शेवग्याचे.
रजई गेल्या वर्षी दोन दोन का तीन नेल्या.
खाणार आहे का नाही घ्यायला?
चमचे बिमचे आताच घेऊन ठेवले, अजून घर पूर्ण व्हायला. इकडं बघा, हे मम्मीची पिशवी पण भरली. मी तुझी बॅग दाखव. हा, घर अजून रेडी व्हायला 3-4 महिने आहेत, तरी पण आम्ही सगळं सामान आधीच घेऊन ठेवलं. किती सांगल्या निज?
1100.
बाबा, मग मम्मी कधी काटोडी महाग झाल्या. गेल्या वर्षी काटोडी नव्हती एवढ्या महाग, तो घ्यायची नव्हती आपल्याला. गेल्या वर्षी पोलीपाट महाग होतं. चला, हातात झाले ओझे, हे ठेवून परत यायचा मग पाटाला. दिदीचा गेले आम्हाला सोडून. पाय पुसायला पण इथूनच घेतला आणि ते पण इथं सोडलं नाही आई. पप्पाला फोन येतील, आपल्याला फोन नाही येणार. निकी वाहिनीचा असेल, तिनेच केलता फोन. सगळी बघा टोपल्या ब्लँकेटा त्याच घेऊन चालल्या घरी.
आता आल्यावर
मगाशी तरी जाम गेले घेऊन. चटया पण घेतल्या बाबा. आई काही सोरला ना इथून. फुलदाण्या बिलदाण्या सगळा घेऊन ठेवले इथंच.
हे फुगा घेतलेले पावर आले वाटतं. बघा म्हशाची जत्रेचं सामान बघा. मम्मी पिशवी दाखवून जा. हा हे बघा चटया वगैरे हे बघा. आणि इकडे मी बघा हात दुखलं टांगून टाकून. परत तरी जायचं आहे एवढं सामान घेऊन पण. ही आई बघा बादल्या बिदल्या घेऊन आले इकडं.
हा.
आई बादल्या आपल्या इकडे पण भेटतात.
आई 5 किलो साखर येते, असल्या बालदा भारी भेटणार याच्यापेक्षा. या 5 किलो बुकी.
बुकी नाही, पावडर कपड्यांची.
पावडर कपड्यांची, सॉरी.
इथून बादली बिदली घेऊन चालले. आकाने टोपले आणले.
हा, बाबांनी काय आणले बे?
हे माणूस डायरेक्ट खाली बसले.
हे दुकान भेटलं का? इथं दुकान होतं मस्तपैकी समोर.
हे कुक बघा. ही बघा फुगेवाले फुगेवाले मॅचिंग मॅचिंग फुगा.
चटई मी घेतलं.
ह्याच्या मस्त पाव आहेत. आता आम्ही सगळं सामान ठेवून परत चाललो. हे बघा लाईन मध्ये अगं तो फुगा पण घेऊन आले बघा. ही आमची पोर बारीक आहे. हा बारीक पोरा मागता कोणाला देई नाही. हीच बारीक पोर झाले त्यांच्या. असं आपली पोरं बसतील का? शालेन कशाला चांगलं तरी करणार नाही.
काल तुम्ही पोऱ्याच्या हातालाच लागला
हे बघा कशा चालल्या, अजून काय यांचा हात सुटत नाही. यांची मम्मी बघा आता पिशवी गेले तर सुसाट सुटले. काय मस्त वाटतं काय. बाई गर्दी बघा अजून एवढी गर्दी जत्रेनच भेटत बघायला.
साक्षी नल्या घेतल्या खायला गाडीन जाताना
जातानी खायला घेतलंय
भिजलेल्या नल्या.
बरोबर. असं चालून दाखव परत.
एक चप्पल घेऊन
एक चप्पल घालून चालून बघतो. ये चल ये चल, बस झाला बस झालं. जमत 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 दीदी. हय बसत का? गप घरी चल. हा भारी वाटते, भारी वाटते दीदी. घेऊन टाक की एक नंबर दिसत बघ मागं डायमंड आहे. घेऊन टाक तू.
घे घे दीदी.
घे मस्त आहे. हा वाईट वाईट तू घेऊन टाक, मस्त वाटत. पाहिजे तर चेंज करून मी आताच जे, पण लवकर जे. इकडे या दोन कारले त्या माझ्या मम्मी. ही मम्मी इकडे. अगं बाई घे एक, ती मस्त वाटत घे ती. ती जत्रा नेऊन आम्ही चपला पण ना चोरल्या. मुंबईला जायला टाइम ना म्हणून नको घालू. तर गाईज आम्ही म्हस्याची जत्रा फिरून आता 12:15 वाजता आम्ही घरी आलो. तुम्हाला आमचा भोका आणि मांजर दाखवतो. ती बघा कशी आमची वाट बघत बसतो. आणि आमचं कुकी आम्ही आलेले लगेच इथं आम्हाला आणायला गेलता.
कोण कुकी ना मग तसंच करतो तो. तो कुकी बघा कसा बसले बाहेर, वाट बघत बसलेला तो. गाडीचा आवाज जाऊन लगेच आले. यो बघा. ए टायगर, चिंगे, ए चिंगे, काय माझ्या चावलीस ना तू सकाळी? कोणी केले माझे? हे बघ इथं कोण चावले इथं? हे बघ इथं नख पण मारले तुम्ही.
सांग मी.
फुकटचं इंजेक्शन मला घ्यायला लावलंय.
तू काय करशील?
तर गाईज, आम्ही म्हशाच्या जत्रेशी 1,80,000ची खरेदी केले.
1 लाखाची खरेदी.
एवन जोडी आमची बघा.
अरे देवा, याचं पाय मोडले रे.
मोरला बाबा तरी कधी नीट ठेवलेलो.
नाही होणार.
होय. 4 रुपये मोरले.
गाईज, एक नीट राहिला आणि एक तुटला बघा, दाखवतो.
किती चिकट गमन बस.
ए, ए, ए.
जायला तर मस्त. एवढे मेहनतीशी आणलेला आम्ही, आणले तर पाय तुटलं बिचारा. बघा मम्मी, मावशीला फोटो वाटून ठेव. याचा सेम असा बरं भेटेल बघ. सेम आण, सेम बरं.
भेटेल घे होईल त्याची.
नाही चिप करू ना मावशी, जरा रविवारी जा नाही कधीतरी जाणार आहे.
नाही बाई, आता नाही कुठं पाहिजे सगळं.
नंतर बघू तो इकडं तुटलं बिचारा. एवढे जवळ ठेवलेलं मी मांडी होते ना, बाहेर पण नव्हता दिला. चल तर गाईज, बाय. ब्लॉग एंड करूया. ब्लॉग आवडला तर लाईक करा, ते नका करू, तुमची इच्छा. Bye bye. होय.